देखै माता पितरे अर्चिजती, सर्वस्वे तोष पाविजती, तिये पाठी केवी वधिजती आपुलिया हाती. असे पहा की माताश्री पिताश्रींची सेवा करून त्यांना सर्व प्रकारे संतुष्ट करावे आणि मग आपल्याच हाताने त्यांचा वध कसा बरे करावा? देवा संतवृंद नमस्कारिजे, का घडे तरी पूजिजे, हे वांचुनी केवी निंदिजे स्वये वाचा. देवा, संत समुदायास नमस्कार करावा, आपणास घडेल त्याप्रमाणे त्यांची पूजाही करावी, परंतु हे न करता आपल्या वाचेने त्यांची निंदा करावी काय? तैसे गोत्र गुरु आमुचे, पूजनीय आम्हा नेमाचे, मज बहुत भीष्म द्रोणांचे वर्ततसे. भीष्मादिक आमचे गोत्रच आहेत आणि द्रोणादी आमचे गुरु आहेत. ते आम्हाला नित्य पूजनीय आहेत. भीष्माचार्य आणि द्रोणाचार्य यांचे माझ्यावर अतिशय उपकार आहेत. जयान लागी मने विरू, आम्ही स्वप्नी न शको धरू, तया प्रत्यक्ष केवी करू घातू देवा. हे देवा, आम्ही यांच्याविषयी मनाने स्वप्नात देखील वैर धरू शकत नाही, तर मग त्यांचा प्रत्यक्ष घात कसा बरे करावा? वरी जळो हे जियाले, एथ आघवे यांसी हेची काय जाहले, जे यांचा वधी अभ्यासिले मिरविजे आम्ही. आज सर्वांना काय झाले? ज्यांच्याकडून आम्ही ज्या शस्त्रविद्येचा अभ्यास केला त्याच्या आधारे त्यांचाच वध करावयाचा आणि प्रतिष्ठा प्राप्त करायची, असे जर होईल तर आमच्या जीवनाला काय बरे अर्थ आहे?